सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
केंद्र व राज्य सरकारकडून शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली बुधवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान जोरदार निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात शेतकरी, शेतमजूर, कामगार, असंघटित कामगार, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी सहभाग नोंदवला. यावेळी सरकारच्या शेतकरी कामगार विरोधी धोरणाचा निषेध करत ठिय्या आंदोलन करण्यात आले. मार्क्सवादी पक्ष आणि विविध संयुक्त संघटनांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकाऱ्यांना पंतप्रधानांच्या नावे निवेदन दिले. या निवेदनात शेतमालाला हमीभावासाठी कायदा, शेतकरी शेतमजूर कर्जमाफी, रोजगार हमी योजनेत कामाचे दिवस वाढवणे, वन हक्क व गायरान जमिनीच्या मालकी हक्काचे वितरण, बी बियाण्याच्या दरावर नियंत्रण, वीज खाजगीकरणास विरोध, शासकीय योजनेतील कर्मचाऱ्यांना किमान वेतन आणि सर्व गरजूंसाठी रेशन, घरकुल, पाणी, पेन्शन याची हमी यासारख्या बारा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. निवेदनात सरकारने मान्य मागण्या मान्य केल्या नाहीत तर लवकरच राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात प्रकाश पताळे, जितेंद्र चोपडे, संजय वाकुडकर, रितेश चोपडे, ॲडव्होकेट अविनाश बावस्कर, आदित्य इंद्रजीत, एन वाय देशमुख, मंगेश कानाडे, महेश वाकतकर आदींचा सहभाग होता. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारुख.